ऐरोली सेक्टर तीन इथे मनसे कार्यालयात मनसे उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले यांनी मनसे पक्ष अध्यक्ष राज ठाकरे यांचा चौदा जून वाढदिवस सामाजिक उपक्रमाने दहावी बारावी विद्यार्थ्यांचा गुणगौरव, लहान मुलांसाठी वह्या वाटप व तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष यांना छत्री वाटप उपक्रमाने साजरा केला. ऐरोलीतील प्रभागातील अनेक महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक यांनी पावसाळी एक हजारच्या वर छत्री वाटप केले. तसेच दहावी व बारावीच्या मुला मुलींना यांना फाईल, पेन, चॉकलेट व गिफ्ट देऊन त्यांचा गौरव केला. अनेक लहान मुलांना वह्या वाटप केले तसेच छत्री वाटप केले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. सर्वांना अल्पहार व्यवस्था केली होती. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला. नागरिक, विद्यार्थिनी यांनी मनसे उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले याचे आभार मानले.
महाराष्ट्रभर आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. ऐरोलीमध्ये दोन दिवसापूर्वी आरोग्य शिबिर सादर केलं आणि आज राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस असल्यामुळं या ठिकाणी शेकडो लोकांना अल्पोपचार आणि छत्र्या वाटण्यात आलेला आहे. हा प्र हा प्रकार दरवर्षी सातत्यानं होतो, यावर्षीसुद्धा झालेला आहे. त्याच्याबद्दल मनसे सेनेचं धन्यवाद. निखिल बाणखेले हे सातत्यानं समाजसेवेचं व्रत धारण केलेलं आहे. समाजसेवा म्हणून तिने हे जे काम केलेलं आहे ते खरोखर अभूतपूर्वक आहे. आज त्याचा प्रत्यक्ष तुम्हाला येतो, एवढे सगळे लोक त्याला मानणारे, त्याच्यावर प्रेम करणारे लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि सर्वांना छत्र्या वाटप झालेलं आहे, सर्वांना अल्पोपचार दिलेला आहे.
विकास देशमुख मानवता सेवा संघाचा एक सदस्य आहे. त्यानिमित्तानं आज या कार्यक्रमात आलेलो आहो व आज श्री राज ठाकरे साहेबांचा वाढदिवस असल्या निमित्तानं आमच्या ऐरोलीचे मनसेचे अध्यक्ष निलेश बाणखेले साहेब यांच्या वतीनं आज ज्येष्ठ नागरिक व दहावी बारावी विद्यार्थ्यांचा सत्कार व ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल निलेश बाणखेले मनसे यांचा सर्व ज्येष्ठ नागरिकाच्या वतीनं मी आभार मानतो.
हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा महिलांतर्फे आमच्या सर्व. आणि इथे जो कार्यक्रम आता मग ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोजित केला आहे त्या औचित्य साधून राजसाहेबांच्या ब जन्म वाढदिवसानिमित्त त्याच्याबद्दल ते त्यांनाही धन्यवाद. हे निलेश बाणखेले साहेब यांनी हे करून आणलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान किंवा त्यांना छत्री वाटप, दहावी बारावीच्या मुलांचा सत्कार करणे, असे अनेक उपक्रम त्यांनी ह्या ब- माध्यमातून ला राबवले आहेत. आणि खरं म्हणजे तर निलेश बाणखेले आमचे धडाडीचे कार्यकर्ते आहेत इथे. आणि त्याच्या माध्यमातून आमच्या काही जे प्रश्न असतील किंवा काय असतील, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न असतील तर ते सोडवतात किंवा त्यांना समजून घेतात. आणि हे आज खरंच एक चांगली गोष्ट आहे की सन्माननीय राजसाहेबांचा वाढदिवस आहे आणि ह्या गोष्टी आम्हाला इथे बघायला पण मिळाल्या आहेत आणि आम्ही हे दरवर्षी बघतोच आहे, पण आज ह्या वेळेला बऱ्याच संख्येने इथे साजरं झालेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद निलेश निलेश बाणखेले साहेबांना पण आणि राजसाहेबांना पण शुभेच्छा खूप खूप.
निलेश बानखड़े साहब जे छतरी में आपको अभी तक मैं ऐसा कोई मानवता के लिए अभी तो कोई ऐसा मैं आदमी अभी तक देखा नहीं है। आज ऐरोली के अंदर छतरी बांटने के लिए कम से कम आज चार सौ थी पाँच सौ छतरी बांटा है और अभी तो चालू है। तो अभी मैं नीलेश बानखेड़े साहब को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, उसका बहुत आभार मानता हूँ। और मैं ऐरोली, घनसोली, वासी, थाना सब जगह मेरा आना जाना रहता है, लेकिन बहुत जगह सब लोग काम करता है, लेकिन मैं अभी तक बानखेड़े साहब ने जो काम किया है ऐरोली के अंदर बिना स्वार्थ कुछ भी खुद मेहनत करके जो कमा रहा है, भगवान उसको, शंकर भगवान इधर मंदिर है, मैं प्रार्थना करता हूँ कि भगवान उसको बहुत अच्छे तरह से इसका स्वास्थ्य रखे और उसको ऐसा ही काम करने के लिए मैं उसको धन्यवाद देता हूँ और आभार मानता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
जय महाराष्ट्र. महत्त्वाचं म्हणजे आज राजसाहेब यांचं वाढदिवस आहे चौदा तारीख. त्यानिमित्त ऐरोलीतून दरवर्षाप्रमाणे याही वर्षी छत्र्यांचं वाटप, वह्यांचं वाटप व दहावी बारावी विद्यार्थ्यांना उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना फाईल, त्यांना चॉकलेट, त्याच्यानंतर त्यांना पारितोषिक ह्या सगळ्या दिलेल्या आहेत.
ह्या दिलेल्या आहेत, परंतु दरवर्षी एवढे तुम्ही बघितले असेल, ज्येष्ठ नागरिक खूप आलेले होते की त्यांना सगळ्यांना ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचे वाटप केलेलं आहे. राजसाहेबांचा वाढदिवस म्हणजेच एक अ, आमच्या आनंदाचा, उत्साहाचा वाढदिवस आणि सगळ्यांचा हे सगळं आमचे सर्व सर्व इथे ऐरोलीचे निलेश भाई बाणखेले, उपशहर अध्यक्ष यांच्यामार्फत आम्ही हे सगळं दरवर्षी करतो. तसंच आमच्या ऐरोली नगरातून आणि नवी मुंबईकडून राजसाहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप आणि अनेक अनेक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.